नमस्कार मंडळी, रात्रीच्या जेवणासाठी झटपट तयार होणारा चमचमीत पौष्टिक बेत करतोय. ना भाजी चपाती खायची, ना कुठले भाताचे प्रकार, ना आमटी ना भाकरी, तरीही पौष्टिक आणि चमचमीत. कुकरमध्ये आपण इथे पाऊण वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. डाळ 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायची. डाळ धुवून झाल्यानंतर डाळ शिजेल इतपत पुरेसं पाणी घालायचं. खूप जास्तही पाणी घालायचं नाही, नाहीतर डाळ लवकर शिजली जात नाही. यामध्ये पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ घालायचे. अगदी थोडंसं तेल घालायचं. तेल घातल्याने डाळ मऊसूत शिजते आणि शिट्टीच्या बाहेर पाणीसुद्धा येत नाही. एकसारखं ढवळून घ्यायचं. कुकरचं झाकण लावून मंद ते मध्यम आचेवर 3 ते 4 शिट्ट्या करून घेते. डाळ 90% शिजायला हवी आणि कुकर गार करायचा. तुम्ही तुमच्या कुकरच्या गरजेप्रमाणे शिट्ट्या करून घेतल्या तरीही चालेल. चपात्या आपल्याला करायच्या नाहीये, तरीही कणिक हवी आहे, तर 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचंय. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून छान कणिक मळून घ्यायची. चपातीच्या कणके इतकी मऊसूत सुद्धा नको आणि पुऱ्यांच्या कणके इतकी घट्ट नको, मध्यम अशी मळायची आहे. अगदी झटपट मंडळी हा बेत होतो. कुकर लावायला 2-3 मिनिटं लागतात. इतकं पीठ मळायला फक्त 1 ते 1.5 मिनिटं लागतो. अगदी झटपट होणारा पदार्थ आहे आणि जास्त वेळ किचनमध्ये उभं सुद्धा राहावं लागत नाही. पीठ मळून झालंय, मुरण्यासाठी बाजूला ठेव. एक छोटंसं ताजं ताजं वाटण करायचंय. मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीरीच्या काड्या घ्यायच्या. काड्या नसेल थोडीशी कोथिंबीर घेतली तरीही चालेल. फक्त एकच हिरवी मिरची घ्यायची आणि 2 चमचे ओल्या नारळाचे काप आणि 5-6 लसूण पाकळ्या घ्यायच्या. ओला नारळ नसेल तर 2 चमचे किसलेलं सुकं खोबरं घेतलं तरीही चालेल. पाणी न घालता जमेल तितकं छान असं बारीक वाटण करायचं. मस्त हिरवंगार ताजं ताजं वाटण आपलं तयार झालंय. डाळ शिजते आणि पीठ मुरतंय. डाळ शिजल्यानंतर गॅस बंद करते. वाफ निघाल्यानंतर बघूया. कुकर झाला, गारसुद्धा झालाय. आता पाहूया, डाळ परफेक्ट अशी शिजली आहे. खूप गाळ करण्याची गरज नाहीये. 90% शिजली आणि थोड्याशा डाळंब्या राहायला पाहिजे अशी शिजवायची. आता ही डाळ घोटून घ्यायची नाहीये, थोडीशी जाडसरच हवी आहे म्हणून फक्त चमच्याने एकदा मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर मी यामध्ये 2 ग्लास पाणी घालते. नंतर लागेल तसं आपण पाणी वाढवू. मिक्स करून बाजूला ठेवायचं. कढईमध्ये तेल गरम केलंय, त्यामध्ये पाव चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की पाव चमचा जिरे घालायचे. जिरे मोहरीची खमंग अशी फोडणी झाली की हे ताजं ताजं हिरवंगार वाटण घालायचे. मंडळी, वाटण ना खूप जास्तही व्हायला नको, फक्त 2 चमचेच वाटण हवं. यामध्ये पाव चमचा हिंग घालायचा. हिंग आवर्जून घाला, एकतर चव चांगली लागते आणि पचायला पदार्थ हलका जातो. आता हे वाटण चांगलं खमंग असं परतून घ्यायचंय. परतत असताना कढीपत्ता घालायचा. पानं खूप मोठी आहे म्हणून मी तोडून घालते. छान असं आलं लसूण हिरवी मिरचीचा कच्चापणा जाईपर्यंत परतून घेते. इथे मी ओलं नारळ वापरलंय म्हणून मला मिनिटभर जास्त लागेल.
सुकं नारळ जर वापरलं असेल तर गॅस कमी ठेवून परता, कारण ते लवकर परतलं जातं, करपण्याची शक्यता असते. वाटण छान असं खमंग परतून झालंय, खूप लालसुद्धा करायचं नाही. यामध्ये एक चिरलेला टोमॅटो घालून एकजीव करायचं आहे. टोमॅटो घालणं ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असल्यास स्किप करू शकतात, पण थोडीशी छान आंबटसर चव येते म्हणून मी टोमॅटो घातलाय. यामध्ये एक चमचाभर लाल तिखट आणि अर्धा लहान चमचा मी घरगुती मसाला घातलाय, कांदा लसूण मसाला. तुम्ही याऐवजी घरात ठेवलेला कुठलाही मसाला घालू शकतात, नसेल घालायचा फक्त लाल तिखट वापरलं तरीही चालेल. मिनिटभर मंद आचेवर चांगलं परतून घेऊया. छान असं मिनिटभर परतून झालं. यामध्ये शिजलेली डाळ घालायची. पहा अशा थोड्याशा डाळंब्या राहायला हव्या. 2 ग्लास पाणी आपण आधी घातलं आणि आत्ता 1 ग्लास पाणी घालतो. एकूण 3 ग्लास पाणी आपण इथे वापरलंय. मीठ वगैरे आत्ता काहीच घालायचं नाहीये. मंद आचेवर डाळीला उकळी येऊ द्यायची आहे. डाळ उकळते तोपर्यंत पहा पीठ चांगलं मुरलंय. एकसारखं करून याचे गोळे करून घ्यायचे. एक गोळा घेतलाय, त्याला सुकं गव्हाचं पीठ लावायचंय. सुरुवातीलाच पहा पीठ खूप मऊ मळायचे नाहीये, जी कणिक आहे ती खूप मऊ ठेवायची नाहीये, थोडी घट्ट ठेवायची आणि गव्हाचं पीठ सुकं जे लावतोय ते जास्त लावायचं नाही, अगदी कमी लावायचं. आता चपातीसारखी पातळसर चपाती लाटून घ्यायची आहे, खूप जाड ठेवायची नाही, कारण शिजल्यानंतर ती फुलते आणि अजून जाड होते, चांगली लागत नाही म्हणून. या पद्धतीने चपाती आपण लाटून घेतलेली आहे. सुरीच्या मदतीने याच्या चकोल्या कापून घ्यायच्या आहे. वरण चकोल्या, वरण फळं, डाळ फळं, गुजरातमध्ये डाळ ढोकळी याला म्हटली जाते. गुजरातमध्ये केली जाणारी डाळ ढोकळी थोड्या वेगळ्या प्रकारची असते, वेगळ्या पद्धतीने केली जाते. आपल्या महाराष्ट्रामध्ये फक्त हळद, तेल, मिठाच्या चकोल्या केल्या जातात किंवा फोडणीच्या वरणाच्या केल्या जातात, पण मी अशा तिखट झणझणीत चटपटीत चकोल्या करते. चकोल्या अशा कापून झाल्या, ताटामध्ये काढून घ्यायच्या. एकावर एक खूप जास्त ठेवायच्या नाही, नाहीतर चिकटल्या जातात आणि लगदा होतो. 2-3 ताटांमध्ये वेगवेगळ्या ठेवायच्या. चकोल्या आपल्या लाटून झाल्या, कट करून सुद्धा झाल्या, तोपर्यंत डाळीला उकळी आली आहे. गॅस मोठा ठेवायचा आणि त्यामध्ये चकोल्या सोडून घ्यायच्या. अशा लांब लांब सोडायच्या आणि डाळ खळखळ उकळती असावी तेव्हाच घालायच्या, म्हणजे एकमेकांवर चिकटत नाही आणि चांगल्या मोकळ्या होतात. गॅस मोठा ठेवून सगळ्या चकोल्या याच पद्धतीने सोडून घेते. चकोल्यांना एकावर एक खूप ठेवू नका, जर चिकटल्या आणि तुम्ही तसाच गोळा घातला तर चकोल्या अजिबात चांगल्या होत नाही. दिलेलं डाळ, पाणी आणि पिठाचं प्रमाण अचूक आहे, तुम्हाला किती करायचं त्यानुसार प्रमाण वाढवू शकतात. आता पहा, बऱ्याच वेळेला आपण फोडणीच्या वरणाच्या चकोल्या केल्या तर सोबत भाजी किंवा मग चटणी वगैरे लागते, पण जेव्हा मला अगदी झटपट स्वयंपाक हवा असतो, चटणी वगैरे भाजी नको असते, तेव्हा मी अशा झणझणीत करते, कधी कधी फोडणीच्या वरणाच्या सुद्धा. सगळ्या चकोल्या सोडून झाल्या, चवीनुसार मीठ घालायचंय. डाळ शिजताना मीठ घातलंय, पिठात सुद्धा मीठ आहे, त्याच अंदाजाने मीठ घाला. एकसारखं ढवळून घेतलंय. चकोल्या घातल्यापासून मी गॅस मोठाच ठेवलाय. आता गॅस कमी करायचा, मध्ये चमचा आडवा ठेवायचा. मंद आचेवर 12 ते 15 मिनिटं चकोल्या शिजवून घ्यायच्या. या शिजलेल्या नाहीयेत तेव्हा अशा वरती तरंगतात आणि शिजल्या की तळाला जाऊन बसतात, म्हणजे समजायचं चकोल्या शिजल्या.
एक 15 मिनटं मी चकोल्या शिजवून घेतल्या. मध्ये झाकण काढून एकदा तळापासून मिक्स केलं होतं, म्हणजे एकसारख्या शिजतात. परफेक्ट अशा कन्सिस्टन्सीच्या चमचमीत आणि मस्त चकोल्या तयार झाल्या. कोणाला जर आंबट गोड चव हवी असेल तर तुम्ही यामध्ये कोकम, चिंच, कोकम किंवा चिंच आणि त्यासोबत थोडासा गूळ घालू शकतात. जशी गुजराती डाळ ढोकळी असते ना, थोडीशी आंबट गोड चवीची, तसं तुम्ही करू शकतात. पण मला आज मस्त झणझणीत चमचमीत चकोल्या हव्या होत्या. चकोल्या झाल्या, परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. गॅस बंद करून कोथिंबीर घालायची आणि चकोल्या सर्व करायला घ्यायच्या. पाहू शकता चकोल्या किती परफेक्ट झाल्या. आपण थोडंसं गव्हाचं पीठ लाटताना लावतो ना, त्यामुळे हा रसा मस्त मिळून येतो, एकसंध होतो. पण खूप जास्तही गव्हाचं पीठ लावायचं नाही, नाहीतर चकोल्या पिठूळ लागतात. आता या चकोल्या आम्ही गरमागरम खायला घेणार आहोत, म्हणून ही कन्सिस्टन्सी आमच्यासाठी परफेक्ट आहे. पण जर तुम्ही अर्धा तास पाऊण तास ठेवणार असाल तर ह्या घट्ट होतात, म्हणून सुरुवातीलाच 1-1.25 ग्लास पाणी एक्स्ट्रा घाला, जेणेकरून त्या गार झाल्यानंतरही जास्त घट्ट होणार नाही. चकोल्यांच्या वरती मस्त साजूक तूप, कांदा आणि लोणचंसोबत पापड, एक नंबर असा फक्कड बेत आहे. अर्धा तासात तयार होतो आणि संपूर्ण अर्धा तास आपल्याला काम करत किचनमध्ये उभंसुद्धा राहावं लागत नाही. तुम्हाला माझी ही आजची चकोल्यांची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून कळवा. तुम्ही वरण चकोल्या म्हणतात, वरण फळं म्हणतात की अजून काय म्हणतात ते सुद्धा नक्की कळवा. तर आपण टेस्ट करून पाहूया. मस्त गरमागरम आहे. सोबत आम्हाला कांदा आणि लिंबाची फोड असली तरीही चालते किंवा नसलं तर लोणचं घ्यायचं, मस्त लागतात. मस्त छान शिजल्या, लाटताना पण पातळ लाटल्या होत्या म्हणून मस्त झाल्या. खूप जाड लाटलं ना तर जाड जाड लागतात. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा चकोल्या नक्की करा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा.